सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची करमोडी उंचाडा शिवारात भेटी. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले ओढ्याला आलेल्या पुराने थैमान घातले असून शेतीसह पिकांचे नुकसान झाले आहे. पाऊस सुरू असताना हदगाव तालुक्यातून जात असलेल्या नदीत इसापूर धरणाचे दरवाजे उघडले असल्याने नदीच्या काठावरील पिकासह गावातील वस्तीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मंगळवार 20 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी वाशिम दौरा करून हदगाव तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील करमोडी उंचाडा शिवारात भर पावसात भेटी दिल्या. यावेळी आमदार कोहळीकर, माजी खासदार सुभाषराव वानखेडे यांनी तालुक्यातील नुकसानीची माहिती देत तात्काळ मदतीची मागणी केली. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी उपस्थितांना सरकार नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, तातडीने उपाययोजना करण्यात येईल असे आश्वासन देत जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजासाठी शासन विविध योजनेच्या माध्यमातून खंबीरपणे पाठीशी उभे असल्याचे सांगितले. यावेळी आमदार बाबूराव कदम, कोहळीकर, माजी खासदार सुभाषराव वानखेडे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा कृषी अधिकारी डॉक्टर नीलकुमार महावीर ऐतवडे, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, तहसीलदार सुरेखा नांदे, गटविकास अधिकारी कैलास बळवंत, तालुका कृषी अधिकारी सदाशिव पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख विवेक देशमुख, भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, एकनाथ पाटील, अनिल पाटील बाभळीकर, तातेराव वाकोडे पाटील, संदेश पाटील हडसणीकर, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख शीतल भांगे पाटील, निळू पाटील कल्याणकर, अमोल पाटील रुईकर, व्यंकटेश पाटील निर्मल, बबनराव माळोदे, अक्षय पवार बामणीकर, तालुका प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी वर्ग, राजकीय क्षेत्रातील मंडळी, शेतकरी बांधव उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.